पण नवीन शेतकऱ्याला ओळखू येत नाही.
हं.
मग आमचं दोन हजार सोळापासून बारकाईनं अभ्यास ह्याच्यामध्ये झालेला असल्यामुळं मादी झाड आम्ही लगेच नजर टाकली की ओळखू शकतो.
हं. दर्शक हो नमस्कार. Krushi Sanvad या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आता सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील हिंगणी या गावामध्ये आहे. या गावातील प्रगतशील शेतकरी किसन झेंडगे यांच्या आपण शेतावरती आहे. जवळपास बघायला गेलं तर दोन एकराचा हा जो प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये ह्यांनी शेवग्याचं शेती केलेली आहे.
आणि पंचवीस टक्के मादी असेल तर माल निघणार नाही बाग.
हं.
हां, मादीनं पंचवीस किलो माल दिला तर नराच्या झाडाला तीन किलो चार किलो माल लागू शकतो. वातावरण चेंज झालं की त्या पिकानुसार अटॅक त्याच्यावरती रोग येऊ शकतो. मग बुरी असेल, आळे असेल, करपे असेल, दावणे असेल, हे अटॅक ह्याच्यावर येऊ शकतात. पहिला मुद्दा आवड पाहिजे शेती करण्याची. आवड असेल का काही शेती परवडत नाही हा विषयच नाही आहे.
हं. हं.
शेती करायची आवड असेल तर शेती परवडते.
हं.
रोग यायच्या अगोदर जर स्प्रे घेतला तर एवढा त्रास होत नाही.
हं.
झाडावरती आपल्या अटॅक आल्यानंतर जर आपण आपदलो तर थोडं त्रास होतो, कवर होत नाही लवकर, अशी अडचण येते.
हं. हं. पूर्ण झाड चारी बाजूने वाकलेलं आहे, एवढ्या त्याला शेंगा लागलेल्या. तिकडे जरा दाखवा, हे बघा.
कुठलं कुठलं पण आता इकडं कोणीकडे पण बघा तुम्ही, हे पीक परवडायचं कारण म्हणजे खर्च कमी, पाणी कमी, लेबर कमी.
ह्या पिकानं फायदा केला का हो तुमचा?
<laughs> केला केला नाही नाही फायदा केला.
काय सांगाल मालक, फायदा केला का शेवग्यानं? दर्शक हो नमस्कार. Krushi Sanvad या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आता सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील हिंगणी या गावामध्ये आहे. या गावातील प्रगतशील शेतकरी किसन झेंडगे यांच्या आपण शेतावरती आहे. जवळपास बघायला गेलं तर दोन एकराचा हा जो प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये ह्यांनी शेवग्याचं शेती केलेली आहे. आता या शेतकऱ्यासोबत आपण संवाद साधणार आहे. साहेब नमस्कार, कृषी संवाद चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल, आता बघायला गेलं तर शेतकरी वेगवेगळ्या पिकांची निवड करायला लागलाय, तुम्ही या शेवग्याची निवड कशी केलेली आहे?
नाही, निवड करायचं कारण म्हणजे ह्याच्यामध्ये कसं आहे, दोन हजार सोळाला आपण शेवगा लावला, मग त्या त्याच्या अगोदर आपण इतर पिकं घेत होतो.
हं.
मग इतर पिकामध्ये काय व्हायचं, खर्च खूप व्हायचा आणि आपल्याला नफा कमी राहायचा.
हं.
मग ती इतर पिकं घ्यायची बंद केलो आणि दोन हजार सोळा ज्यावेळेस शेवगा लावला तेव्हा तेव्हापासून ह्याचा खर्च कमी, उत्पन्न चांगलं ही आम्हाला योग्य वाटल्यामुळं आम्ही दोन हजार सोळापासून आता आज दोन हजार पंचवीस आहे तेव्हापासून आमचे प्लॉट शेवग्याचे आहेत.
हं. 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 हं.
शेवग्याचे प्लॉट बंद नाही. तर मग ह्याच्यातलं कारण काय आहे तर खर्च कमी आणि उत्पन्न जास्त, त्याच्यामुळं आम्ही शेवगा की शेवगा शेवगा शेतीच करतो.
हं.
आणि आपल्याकडं पोस्टानं बियाणं ही पण पोस्टानं कुरिअरनं शेतकऱ्यांना समोर जसं कॉल येईल त्या हिशोबाने आम्ही पाठवतो.
हं.
असं
आता सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे वाण कुठलं निवडायचं, बियाणं कुठलं असेल ते निवडायचं, ते तुम्ही कसं निवडताय, मग त्याच्यात काय काळजी घेताय?
नाही निवड वाण म्हणजे कसं आहे, आता ही बियाणं जे आहे का, बियाण्यामध्ये थोडं हे होतंय बरं का शेतकऱ्यांचं, तर हे आपलं ओडिसी थ्री म्हणून व्हरायटी आहे.
हं. हं.
ओडिसी थ्री शेंगेची लांबी सरासरी दोन फूट अडीच फूट शेंगेची लांबी हो काही अशी राहू शकते.
हं.
बाई बघू शकता तुम्ही, दोन फूट अडीच फूट शेंगेची लांबी राहते.
हं.
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, ओडिसी थ्री म्हणून व्हरायटी आहे आपली.
हं.
आणि ह्याचं बियाणं आम्ही पकवून पकवून झाडावरचं बियाणं तयार करूनच बियाणं व्यवस्थित काढतो आम्ही, असं करतो आणि मग ते बियाणं शेतकऱ्याला देतो.
हं, हं, हं.
आणि ते कसं होतं आता आपलं बियाणं आता समजा लांब साईडला जर बियाणं गेलं आपलं शेतकऱ्याकडं, तर त्या शेतकऱ्याने जर एक एकर प्लॉट लावलेला असेल तर तो प्लॉट बघून तिथून दुसऱ्या शेतकऱ्याचा फोन येतात, बाबा आम्हाला पण लावायचं बियाणं पाठवा.
आता हं. हं. हं, हं.
ह्या हिशोबाने आपली सिस्टम चालू आहे शेतीची. असं आहे.
जमिनीची तयारी कशी केलेली आहे बघायला गेलं तर दोन प्लॉटमध्ये जे काही अंतर आहे हे अंतर किती ठेवलेलं आहे, झाडाचं झाडाच्या दोन्ही झाडांच्या मधलं अंतर किती ठेवलेलं आहे त्याच्याबद्दल काय सांगा?
अंतर म्हणजे आता ह्याच्यामधलं कसं आहे, ज्याची मिडियम माळरानाची मुरमाड जमीन आहे त्या शेतकऱ्याने अंतर किती दहा बाय पाच अंतर ठेवला तरी चालतो.
हं. हं.
हे दोन्ही अंतर राहतो ते दहा ठेवायचा आणि दोन्ही झाडाच्या मधला अंतर पाच फूट ठेवायचा.
हं.
ह्याचा मिडियम जमीन असेल तर पाच फूट पाच फूट ठेवा, हां पाच फूट ठेवायचा,
या यातील अंतर किती ठेवलं आहे आता तुम्ही? पाच फूट ठेवलाय. आणि दोन सऱ्यांच्या मधलं जर का अंतर आपण बघितलं, बर, हे दहा फूट ठेवलेलं आहे,
बारा फूट ठेवायचं, बारा फूट ठेवा, दहा दहा फूट ठेवायचं. हां हां. आणि ज्या शेतकऱ्याची काळवटीची जमीन आहे त्याने काय करायचं, बारा बाय सहावर लागवड करायची.
बारा बाय सहा.
हां, आणि ज्याची मिडियम जमीन आहे मुरमाड आहे ना त्या शेतकऱ्याने दहा बाय पाचवर लागवड करायची, योग्य राहतं.
हम्म हम्म
आणि ज्याची काळवटीची जमीन आहे मोठी तर त्यानं बारा बाय सहा अंतर ठेवून ह्या हिशोबाने लागवड करायची.
हम्म हम्म तसं बघायला गेलं तर साहेब हे पीक म्हणायला गेलं तर नाजूक पीक आहे.
हा सगळ्या सेन्सिटिव्ह पीक राहतं हे. हा
नाजूक पीक आहे, ह्याच्यावरती रोगराई म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी म्हणा, त्याच्यासाठी औषध फवारणी आली किंवा बाकीचं सगळं आलं, मग त्याचं नियोजन तुमचं वर्षाचं कसं असते?
नाही वर्षाचं म्हणजे कसं आहे आता आपलं ह्याचं नियोजन ह्या झाडांचं वातावरण चेंज झालं की तसं तर बघायला गेलं तर शेतीतली जी जी पिकं आहेत वातावरण चेंज झालं की त्या पिकानुसार अटॅक त्याच्यावरती रोग येऊ शकतो.
हम्म
मग बुरी असेल, आळे असेल, करपे असेल, दावणे असेल, हे अटॅक ह्याच्यावर येऊ शकतात.
हम्म
पण कसं आहे ह्याच्यामध्ये बारकाईने लक्ष देऊन जर टायमिंग लक्ष दिलं आपल्या आता समजा पुढल्या हप्त्यामध्ये असं असं वातावरण चेंज होणार आहे, रोग यायच्या अगोदर जर स्प्रे घेतला तर एवढा त्रास होत नाही.
हम्म
झाडावरती आपल्या अटॅक आल्यानंतर जर आपण आपदलो तर थोडं त्रास होतो, कवर होत नाही लवकर, अशी अडचण येते.
हम्म हम्म रोग नियंत्रणाबद्दल काय सांगाल? ह्याच्या रोग नियंत्रण कसं केलं जाते किंवा ह्याच्यासाठी तुम्ही म्हणजे पूर्वकल्पना ही कशी समजते? आता हे पीक बघितलं, हा
नाही समजते म्हणजे आपण आता दोन हजार सोळापासून आमचा अनुभव आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही अडचणच येत नाही.
हा
प्लॉटमध्ये आम्ही रोज असतोच, सकाळ सांजचं प्लॉटमध्ये असतोच, आम्हाला करमतच नाही.
बरोबर बरोबर.
प्लॉटमध्ये सकाळी आल्याशिवाय भागच नाही.
हम्म हम्म
सकाळी प्लॉटमध्ये आलं का काल परिस्थिती प्लॉटची काय होती ना आज काय लगे लक्षात येतं. थोडा शंका आम्हाला निर्माण झाली, बाबा हे बुरशीनाशकचा स्प्रे घ्यावा लागणार आहे, ठीक आहे, लगे पटकन बुरशीनाशकचा स्प्रे घेऊन टाकायचा, असं राहतं.
हम्म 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 आता हे पाण्याबद्दल जरा बोलूयात आपण. ह्यामध्ये जर का बघितलं तर तुम्ही दोन्ही बाजूनं ठिबक दिलेलं आहे याला. पाण्याबद्दल काय सांगाल?
हे आता हे आता पाण्यामध्ये कसं आहे माहीत आहे का, आता काही शेतकरी एकच ड्रीप टाकतात.
पाण्याचं नियोजन कसं राहते? हम्म
ठीक आहे मान्य, आता सुरुवातीच्या वेळेस एक वर्ष एक ठिबक असेल तरीही चालतं, काही अडचण नाही.
पहिल्या वर्षी.
पहिल्या वर्षी एक ठिबक असेल तरी चालतं.
मग ज्यावेळेस झाड मोठं होतं त्यावेळेस ह्याची भूक मोठी होती आणि माल जास्त असतो.
हं.
एका झाडावर ते तीस किलो पस्तीस किलो माल जर ते सांभाळायचा फुगवण करायचे नंतर पाणी पोट भरून पाहिजेलच, तर ह्याची मालाची फुगवण होणार आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं दोन ठिबक टाकलेले आहेत.
हं.
आणि सेटिंग व्हायच्या स्प्रेडला कसं राहतं, पंधरा मिनटं वीस मिनटं पाणी द्यायचं आहे.
हं.
चारी बाजूनी पाणी पडतं ह्याला, पंधरा मिनटं वीस मिनटं पाणी द्यायचं सेटिंगच्या अवस्थेत.
हं. पाणी द्यायचं अंतर किती राहतं?
अंतर म्हणजे आता भुकेनुसार जमिनीनुसार हे गणित राहतं.
हं.
जर माळरानाची जमीन असेल एक दिवसाआड एक पंधरा मिनटं वीस मिनटं, मग जर एखाद्याची काळवटी जमीन असेल तर थोडं दोन तीन दिवस पुढं घ्यावं लागणार आपल्याला.
हं. हं, हं.
वापसा कंडिशनवर पाण्याचं नियोजन ठेवावं लागणार आहे.
हं.
जास्त पाणी झालं तरी बी अडचण येऊ शकते ह्या पिकासाठी, असं राहतं त्याचं.
हं. ह्याचं खताचं खताचं तुमचं नियोजन असं असेल. आता हे जर का बघितलं तर इथं तुम्ही बघू शकताय एवढा याला शेवगा लागलेला आहे की हे पूर्ण इथून बुंद्यातून मोडलेलं आहे.
हां हां खाली मोडले मोडले लोड झाला जास्त ना, हे असं हो का हे हा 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 हे बोज बोजा झालेला आहे.
हा, हे बघा.
फांद्या लहान आहेत त्या आणि वजन जास्त झाल्यामुळे खाली मोडलेलं आहे.
हा, खताचं साहेब नियोजन कसं ठेवताय?
खताचं म्हणजे कसं आहे ह्याला आम्ही काय करतो, गरजेनुसार खतं, लय अति खतं बी चालत नाही.
हं.
जर समजा आपला प्लॉट लय छान आहे म्हणून जर आपण खतं जास्त दिली तर आपलं फॅल फेल जायचं चान्सेस जास्त राहतात ह्याच्यामध्ये.
हं, हं.
त्याच्यामुळं सेटिंग होईपर्यंत खताचं वॉटर सोल्युबल डोस आपल्याला ड्रीपद्वारे द्यावं लागते.
हं.
आणि माल सेटिंग झाल्यानंतर बेसळ खत उकरून भरावा लागतो.
हं.
आणि शेणखत आला, समजा आता छटण्या बागेचं झाले की शेणखत भरावं लागणार आहे.
हं.
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये थंडीचं वातावरण असतं त्यावेळेस माला झाडाची कवत बघून आपल्याला कोंबडी खत भरावं लागतो बेडला उकरून, कोंबडी खत आपलं बेसळ डोस भरून घ्यावं लागणार आहे.
हं. हं. हं.
आणि नंतर माल फुगवण्यासाठी काय मग वॉटर सोल्युबल खतं आहेत बरे बरेच.
आता सगळ्यात महत्त्वाचं आलं, तुम्ही दोन हजार सोळा पासून ही शेवग्याची शेती करताय.
हो हो
शेवग्याची शेती करत असताना संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही आता म्हणजे शेवग्याचे हे जे काही बी आहे ते पोस्टानं असेल किंवा काही शेतकरी तुमच्याकडे इथे येऊन घेऊन जातात, ह्या बियाणाबद्दल काय सांगाल?
हं, हं, हं. हो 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 हो. नाही, बियाण्याबद्दल म्हणजे कसं आहे, आता ही बियाणं जी देतो आपण बरं का, तर मादी झाडाचे निवडक बियाणं काढतो.
हं, हं. हं, मादी झाड वगैरे आता हे कसं ओळखतात ह्या यातून?
मादी झाड म्हणजे आम्हालाच ओळखू येतं. आता समजा नवीन शेतकरी जर आला, हा शेवगा शेवगा ठीक आहे, असा आहे तसा ठीक आहे, पण नवीन शेतकऱ्याला ओळखू येत नाही.
हं. हं, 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 हं. हं.
मग आमचं दोन हजार सोळापासून बारकाईनं अभ्यास ह्याच्यामध्ये झालेला असल्यामुळं मादी झाड आम्ही लगेच नजर टाकली की ओळखू शकतो.
हं. हं.
ह्यातलं होय शेवगाच आहे पण नर कोणचा मादी कोणचं हे आम्हीच ओळखू शकतो.
हं. हं.
ह्यातली जी ठराविक मादी झाडं आहेत, आता ही जी आम्ही दोन एकर प्लॉट लावलं आहे का, तीन झाडाचं बियाणं तयार केलं आम्ही. तीन झाडाचं बियाणं तयार करून ही दोन एकर प्लॉट लावला. दोन एकर प्लॉट लावल्यानंतर मग परत हो का ह्याच्यातलं बियाणं, आता हे आमचं पूर्ण, आता ह्या दोन एकरामध्ये एक चार ते पाच नाराची झाडं आहेत बस, त्याच्या व्यतिरिक्त नाही.
हं. हं.
आणि नाराचं झाड हे प्लॉटमध्ये परागीभवनासाठी नॉर्मली पाहिजेलच.
बर.
नाराचं झाड एक थोडंफार असेल तरच एवढी सेटिंग होऊ शकते.
हं.
आणि जर आपल्या प्लॉटमध्ये पंच्याहत्तर टक्के नर जर असेल आणि पंचवीस टक्के मादी असेल तर माल निघणार नाही बागेला.
हं. हम्म, हम्म, हम्म.
हां, मादीनं पंचवीस किलो माल दिला तर नराच्या झाडाला तीन किलो चार किलो माल लागू शकतो, उंच झाड जाऊ शकतो.
मग आता ह्यामध्ये जर का बघितलं तर एक सत्तर टक्के मादी पीक, हां
आता हे नाही नाही सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के मादी झाड आहे प्लॉटमध्ये. हां, पंच्याऐंशी टक्के, पंधरा टक्के नर.
पूर्ण प्लॉटमध्ये साधारणतः बघायला गेलं बघायला गेलं तर आता दोन एकरामध्ये तुमचं हे दुसरं वर्ष, आता हे दुसऱ्या वर्षीचं आपण शेवग्यावरती बोलतोय, दुसऱ्या वर्षी आता पीक किती तोडण्या झाल्या याच्या?
हा हा दुसरा दुसऱ्या वर्षाचा प्लॉट आहे. ह्याच्या आता ह्याचे ह्या हे प्लॉट चालू झाल्यापासून बघा आता उद्या कटिंग होणार आहे.
हम्म.
नवं कटिंग आहे उद्या, नव्वद तोडा उद्या, नववा तोडा आहे.
नव्वद कटिंग आहे. बर.
आणि सुरुवात हे जी झाली बघा एकशे तीस रुपये किलोने, एकशे तीस रुपये किलोने झाले.
हम्म.
आता थोडे बाजार दिवस आहे ते, आता हे पन्नास रुपये किलोने जागेवर दिलेला आहे प्लॉट आपण.
हम्म. जाग्यावरती येऊन कटिंग करून घेऊन देत आहे.
हां, चेन्नई हां चेन्नईचे व्यापारी आहेत.
हां.
हे काय केलेलं आपण आपलं लेबर लावायचं, चाळीस किलोची पॅकिंग करायची त्यांची, संध्याकाळी साडेपाच सहाला गाडी ती पॅकिंग करून डायरेक्टली गाडी भरून जागे काटा पेमेंट.
हम्म. तुम्ही बिया प्रोव्हाइड करायला कधीपासून सुरुवात केली? शेतकऱ्यांना ह्या व्यवसायाकडे वळवायसाठी तुम्ही प्रयत्नशील राहिलात, बरोबर? तर तुम्ही शेतकऱ्यांना सल्ला काय देताय, संदेश काय देताय आणि त्यांना बिया कशा पद्धतीने देताय?
हम्म, हम्म, हम्म.
पोस्टाने त्यांना बिया पाठवल्या पाठवल्यानंतर त्यांना पुढे मार्गदर्शन कशा पद्धतीने करताय, किंवा ह्याच्यावरती आता कुठलं खत वापरायचं, कुठला रोग आलाय ते कशावरून ओळखायचं, तर पानांच्यावरून ओळखायचं, तुम्ही मगाशी जे सांगितलं ते मग शेतकऱ्यांना तुमच्याकडून बिया घेतलेल्या शेतकऱ्यांना कसं मार्गदर्शन करताय?
हम्म, हम्म. हां ते हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो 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 हो. मग ते कसं राहतं, आता तो शेतकरी नवीन असतो बरं का, होय शेतकरी जायते, पण ह्या पिकातलं नॉलेज एवढं सुरुवातीच्या काळात कुणालाच येऊ शकत नसतं बरं का.
हम्म. हम्म. सदम सर.
हां, त्याच्यामुळे कुठल्याच शेतकऱ्याला ह्याचं माहिती हो होत नसतं पहिल्या सुरुवातीच्या काळामध्ये.
हम्म.
त्याच्यामुळे ह्याचं कसं आहे, आता शेतकऱ्याला आपण जर समजा बियाणं दिलं, बियाणं दिल्यानंतर समजा त्यांना ताकी म्हणजे सांगायचं बाबा असं अशी लागवड करा, ह्या हिशोबाने लागवड करतात.
हम्म. हम्म.
मग उगवण येतं. मग समजा आता पहिले कटिंग कसं राहतं ह्याचं दीड फुटावर शेंडा टॉपिंग करायचं, दीड फुटावर शा शेंडा टॉपिंग झालं का दुसरं टॉपिंग दोन फुटावर करायचं, तिसरं टॉपिंग साडेतीन फुटावर करायचं. त्यावेळेस मग ह्या काही झाड असं डेरेदार राहतं, मालवरती राहत नाही.
हम्म. आता ह्याची झाडाची उंची जर का बघितली साधारणतः आपण दहा ते बारा फुटावरती आहे,
हां, तेवढे तेवढे दहा ते बारा फूट त्याच्या पुढं गेले, दहा दहा ते बारा फूट.
बरोबर?
हां, आणि त्याच्या पुढं जर उंच गेली आपला प्लॉट तर माल काढायला कसं होतं, आता पाच लेबरमध्ये जर एक टन माल निघत असेल, पंधरा लेबर लागणार आहेत आपल्याला उंच झाडाचा माल काढायला.
मग ते हां बर बरोबर. तुम्ही आता ही गेल्या वर्षीची झाडं काही ठिकाणी जर काही इथं बघितलं तर कटिंग केलेली आहेत,
हां, तीन फुटावरती पंजा छटणी म्हणायचं ह्याला, पंजा छटणी.
पंजा छाटणी. बरं, मग ह्याचा काय फायदा कसा?
आता ह्याच्यातलं कसं राहतंय, आता सुरुवातीला जर समजा खरड छटणी घ्यायची म्हणलं तर सहा ते सात महिने लागतं माल चालू व्हायला.
हम्म. हम्म.
खरड छटणी म्हणजे हिथून आली हिथून आली खरड छटणी, सात महिन्याचा कालावधी लागतो ह्या छटणीच्या मालाला.
ही इथं घेतली, इथं घेतली, हां हां. हम्म.
समजा आता हे तीन फुटावरनं पंजा छटणी घेतली तर ही पंजा छाटणीचा माल होतो साडेचार पाच महिन्यामध्ये चालू.
हम्म. हं.
आणि ह्याच्यातून पुढे जाऊन जर म्हणलं लाईट छाटणी जर घ्यायची म्हणलं सात ते आठ फुटावरनं तर अडीच ते तीन महिन्यामध्ये ह्याचा माल चालू होतो.
म्हणजे खरड छाटणी, पंजा छाटणी आणि इथं सात ते आठ फुटावरती लाईट छाटणी.
ह्याच्यात लाईट छाटणी, लाईट छाटणी हा तीन काय फायदा म्हणजे समजा आता पुढे जाऊन जर समजा आता पुढल्या दोन तीन महिन्यामध्ये जर बाजार वाढण्याचे चान्सेस असतील तर डायरेक्टली इथून आठ सात आठ फुटावरनं लाईट छाटणी घेऊन डायरेक्टली ह्याच्यातून कळी बाहेर निघते.
लाईट छाटणीचा काय फायदा? हं. हं.
अडीच ते तीन महिन्यात हा माल चालू होतो.
हं, हं, हं.
आणि जर समजा आपल्याला वेळ आहे आता पुढं तर डायरेक्टली पाच महिन्यावर माल चालू करायचा तर आपल्याला पंजा छाटणी घ्यायची आहे तीन फुटावरनं.
हं. हं, हं, हं. हं.
आणि सहा सहा सात महिने आठ महिन्यावर जर म्हणलं तर आपण खरड छाटणी खालनं जमिनीपासून घेऊ शकतो.
हं.
ह्या हिशोबाचं छाटणीचं नियोजन राहतं याचं.
साधारणतः तुमचं किती एकर शेत आहे आणि ह्या किती एकरापैकी ह्या दोन एकरामध्ये तुम्ही सांगितलं किती एकर आपलं शेत आता?
शेत आपली सहा एकर जमीन आहे, त्या दोन एकर दोन एकरामध्ये बाकीचे काय भोपळा, कलिंगड, वांग, टमॅटो हे पिकं घेतो, चारा घेतो गुरांचा, असं राहतं त्याच्यामध्ये.
त्यापैकी दोन एकरामध्ये शेवगा, बाकीची कुठली मग पिकं घेतली? हम्म, हम्म, हम्म. हम्म. महाराष्ट्रामधले शेवगा पिकाकडे वळावं अशा शेतकऱ्यांना बऱ्याच जणांना तुम्ही मार्गदर्शन करताय.
हम्म. हो हो हो.
आपल्या कृषी संवाद चॅनेलच्या माध्यमातून बघणाऱ्या शेतकऱ्यांना काय संदेश काय द्याल तुम्ही, काय सल्ला काय द्याल?
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. सल्ला म्हणजे कसं आहे, आता हे तसं तर बघायला गेलं तर शेती परवडत नाही हा बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज आहे बरं का.
हम्म, हम्म.
शेती हा परवडत नाही, पण हे चुकीचं आहे.
हम्म.
जर समजा आवडीनं जर शेती केली, एखाद्या शेतकऱ्यांना आवडीनं जर शेती केली तर शेती ही परवडते बरं का, परवडत नाही अशातला विषय नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
फक्त ह्याच्यामागे काय आहे, स्वतः आपण शेती करतो म्हणलं तर आवड पाहिजे.
हम्म.
पहिला मुद्दा आवड पाहिजे शेती करण्याची. आवड असेल का काही शेती परवडत नाही हा विषयच नाही आहे.
हम्म.
शेती करायची आवड असेल तर शेती परवडते, असं राहतं त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. मग शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल शेवगा पीक घेण्यासाठी? आता तुम्ही म्हटलात की जमीन अशा पद्धतीने पाहिजे, पाण्याचं तुम्ही सांगितलात, खतांचं सांगितलात, बियाचं सांगितलात, वाण कुठलं वापरायचं सांगितलं, तुम्ही स्वतः वाण प्रोव्हाइड करताय.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हो हो हो.
तुमचं वाण वापरल्यानं कशा पद्धतीने शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, आपलं वाण आपलं वाण वापरल्यामुळे कसं होतंय, आता ही जी सरसगट प्लॉटला सेटिंग दिसते, सरसगट झाडाला शेंग, कुठल्याही झाडाकडे जा तुम्ही एकसारखी शेंग राहणार, गोल राहणार, शेंगाला काळुकी राहणार, क्वालिटी राहणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये आम्ही मादी झाडाचं प्युअर बियाणं काढल्यामुळे एकसारखं सगळ्या प्लॉटमध्ये एकसारखा प्लॉट बसणार त्या शेतकऱ्याचा, असं राहतंय.
हम्म. या ह्या ठिकाणी जर का बघितलं तर पानांच्या पेक्षा शेवगा जास्त दिसतोय.
हा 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 आता ही बघा तुम्ही समोर कुठलंही झाड बघा तुम्ही, कुठलंही झाड बघा,
होय, पूर्ण झाड चारी बाजून वाकलेलं आहे, एवढ्या त्याला शेंगा लागलेल्या. तिकडे जरा दाखवा, हे बघा,
कुठलं कुठलं पण, आता इकडं कोणीकडे पण बघा तुम्ही, हे टेकलंय खाली जमिनीला, टेकलेलं आहे.
हे पूर्णपणे शेवग्याने टेकलेलं आहे, पूर्ण ही जमिनीला टेकलेलं इथे दिसते.
हा हा. आणि आता एवढा लोड असून सुद्धा ह्याच्यामध्ये घराचं प्रमाण खूप आहे. असं त्रिकोणी शेंग नाही, गोल शेंग राहते, गोल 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 शेंग.
हम्म, हम्म, हम्म.
कुठल्याही झाडावरती बघा तुम्ही गोल शेंगेचा आकार कुठलंही बघा तुम्ही.
दाखवा जरा.
हे बघा, हे गोल सरस गोल शेंग आणि कलर हिरवागार कलर. आता हे आपला माल चेन्नईला जातो.
हां,
हां, ते व्यापाऱ्याला माल आवडतो म्हणून आता जवळजवळ चार वर्ष झाले ते त्यांना माल देतो आपण.
दोन एकरामध्ये कितीच उत्पन्न निघतंय, काय सांगाल याच्याबद्दल?
एकरी उत्पन्न बघा, बाजार जर बऱ्यापैकी राहील तर साडेचार पाच लाख रुपये एकरी होते ते, एकरी आरामशीर होते ते.
एकरी.
आणि बाजार जर थोडा रिवर्स असेल तर तीन साडेतीन लाख रुपये आरामशीर होते ते.
हम्म.
आणि हे पीक परवडायचं कारण म्हणजे खर्च कमी, पाणी कमी, लेबर कमी.
आर्थिक नियोजन कसं बसवलं ह्याचं?
नियोजन म्हणजे कसं आहे, सुरुवातीला हम्म.
कामगार पगाराला, पाणी आलं, खतं आलं, ह्या सगळ्या गोष्टीला आलेला खर्च इतका आहे आणि ह्यातून मला मिळालेलं उत्पन्न इतकं आहे, खर्च वजा करता इतकं इतकं उत्पन्न शिल्लक राहते, असा काय आर्थिक गणित सांगाल ह्या पिकात?
हम्म, हम्म, हम्म. नाही, खर्च वजा म्हणजे ह्याला जास्त खर्चच राहत नाही ना.
हम्म.
सांगितलं आता वा- आपलं वॉटर सोलबल खतं, बेसळ डोसा अधिक फवारण्या अठरा ते वीस हजार रुपये.
हम्म.
आणि आपलं सहा महिन्यानं माल चालू झाल्यानंतर ज्यावेळेस आठवड्याला हप्त्याला आपल्याला लेबर लागणार आहे ते ते लेबरचा चार्ज तेवढा.
हम्म. हम्म.
मग आपला प्लॉट कसा चालवायचा आहे, पाण्याचं आणि खताचं नियोजन व्यवस्थित रीतसर दिलं आपण त्याला रेग्युलर तर तीन महिने बी प्लॉट चालतो आणि पुढे जाऊन पाच महिने बी प्लॉट चालू शकतो आपण.
हम्म. हम्म.
जर पाण्याचं शेड्यूल आणि खताचं जर शेड्यूल ठेवलं, हप्त्याला माल कटिंग झाली त्याला खालून काय ना काय ना काय ड्रीपद्वारे द्यावंच लागणार आहे, तेव्हा तेवढी सेटिंग पडणार आहे, पुढं माल चालू राहणार आहे, असं राहतं त्याचं.
हम्म. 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 आता तुम्ही हे जवळपास बघायला गेलं तर चौघांची तुमची फॅमिली, कसं कसं तुमचं नियोजन असते वहिनी, तुमचं नियोजन कसं असते शेतामधलं?
माल तोडू लागते, खुरपण, बाया असल्या की त्यांच्या बरोबर मीच असते.
हा हा
हे जर बाहेर गेले तर खत एखाद्या वेळेस सोडायचं झालं तर मुलांना घेऊन मी सोडू लागते.
हा ह्या पिकानं फायदा केला का हो तुमचा?
असं कर केला की.
<laughs> केला केला नाही नाही फायदा केला, फायदा केला.
काय सांगाल मालक, फायदा केला का शेवग्यानं? दोन हजार सोळा पूर्वी कुठली शेती करत होता त्यावेळेला होणारा नफा, हा आता काय काय केला कसं सांगाल?
हो, नाही नाही खूप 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 नाही नाही खूप बदल केला बरं का शेवगा पिकाने आमचा.
हा,
हो, खूप बदल केला शेवगा पिकाने, असं आहे.
काय काय आता त्याच्यानंतर बदल काय काय झाला सांगा की.
नाही, सगळ्याच गोष्टीचा बदल झाला बरं का.
हा
आता पूर्वीचं जे स- आमची परिस्थिती होती बरं का, काय नव्हतं आपल्याकडे, असंच होतं.
हा
पण आता ज्यावेळेस शेवगा दोन हजार सोळा लावला तेव्हापासून सगळ्या गोष्टीत बदल झाला आपला, सगळ्या सगळ्या म्हणजे कुठली अडचण आहे असातला विषयच नाही आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील या गावामधील या प्रगतशील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीनं शेत शेवगा या पिकातून उत्पन्न मिळवलेलं आहे. जवळपास बघायला गेलं तर एकरी पाच ते सहा लाखाचं उत्पन्न या शेवगा पिकातून होऊ शकतं. आणि तुम्हाला देखील ही शेवग्याची शेती करायची असेल तर झेंडगे साहेबांना तुम्ही फोन लावून त्यांच्याकडून बियाण्याची माहिती घेऊ शकता. त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर ते तुम्ही मार्गदर्शनासाठी त्यांना फोन लावू शकता. आपण स्क्रीनवरती त्यांचा नंबर इथं डिस्प्ले करतोय, तर तुम्ही कुठल्याही पद्धतीच्या शेवग्याच्या माहितीसाठी त्यांना फोन लावा. तसेच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या कृषी संवाद या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास तरी या व्हिडिओचे मी इथं थांबतो. धन्यवाद.